याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. पानिपत ही कादंबरी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोचली असं म्हणलं तर मी अतिशयोक्ती होणार नाही. त्यांचं लिखाण नव्या पिढीला एक वास्तवदर्शी इतिहासाचं दर्शन देण्याचं काम सातत्याने करत असतं. आणि हा जो काही कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतला, अण्णाभाऊ साठेंच्याबद्दल लिखाण केलं, माझ्या मते फार मोठं योगदान हे त्यांच्याकडून झाले. अनेक साहित्यिक उत्तम मराठीमध्ये झाले, त्यातल्या त्यात जे उपेक्षित समाजामध्ये जे फायदा झाले, त्यांच्या साहित्याची उंची आणि दर्जा हा किती असला तरी महाराष्ट्रानं त्यांचं मनापासून किती स्वागत केलं. महाराष्ट्र याचा अर्थ महाराष्ट्रातले सगळे वर्ग, सगळे थर, हा प्रश्न उपस्थित केला तर हा प्रश्न वादग्रस्त प्रश्न होऊ शकतो. अण्णाभाऊंचं हे उत्कृष्ट लिखाण लोकप्रिय महाराष्ट्रामध्ये झालं, पण त्यांच्याबद्दलचं वास्तवचित्र या ठिकाणी विश्वास पाटलांनी लिहून ठेवलं. त्याचा प्रकाशनाचा सोहळा पुणे शहरामध्ये होतोय आणि या प्रकाशनाच्या सोहळ्यामध्ये पुणेकरांची उपस्थिती किती आहे यावर बोलायचं म्हणलं तर कदाचित वादग्रस्त विधान माझ्याकडनं होईल आणि म्हणून मी त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. अण्णासाहेबांच्याबद्दल, अण्णाभाऊंच्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये अति आस्था आहे, हा सगळा वर्ग झाडून या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
अण्णाभाऊ हे शिराळा तालुक्यातले, गाव त्यांचं वाटेगाव. शिराळा तालुका त्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय महत्त्वाचं काम करणार, संघर्षशील, अनेक चळवळीमध्ये काम करणाऱ्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जन्मभूमी ही शिराळा म्हणून ओळखली जायची. संघर्ष करण्याच्या संबंधीचा स्वभाव हा शिराळ्याच्या जनतेचा होता. जुन्या काळात जर माहिती आपण घेतली तर शिराळ्याचं की जिथं वाटेगाव येतं यांचं वैशिष्ट्य हे की एखाद्या प्रश्नावर मतभेद झाली तर टोकाची कृती करायची आणि ती टोकाची कृती करायची असेल तर तिथं चर्चा व्हायची. एखाद्या व्यक्तीनं दाढी शिवली तर शिराळ्यामध्ये किंवा वाटेगावच्या परिसरामध्ये चर्चा व्हायची की यांनी दाढी का राखली. दाढी राखली याचा अर्थ कोणाचा तरी त्याला शेवट करायचा आणि ती शेवट करण्याच्यासाठी ती दाढी राखली आणि ते काम झाल्याच्या नंतर दाढी करायची. हे वैशिष्ट्य वाटेगाव आणि ह्या शिराळ्याच्या परिसराचं होतं. महाराष्ट्राची 1942 सालची जी चळवळ झाली स्वातंत्र्याची, त्याच्यामध्ये सातारा आणि या भागाचं योगदान फार मोठं आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिक त्या काळामध्ये त्या परिसरातून आले. नाना फडक्यांचं नाव घेता येईल, यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता येईल, जी जी राज यांचं नाव घेता येईल, अनेकांची नावं घेता येतील. आणि वैशिष्ट्य की हे सगळेजण त्या शिराळा, वाटेगाव आणि त्या परिसरात आलेले आणि त्या परिसरामध्ये अण्णाभाऊ यांचा जन्म झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीच्या कुटुंबात, शिक्षणाच्या संबंधीची संधी नाही, शाळेची उपस्थिती 1.5 दिवसाची आणि अखंड कष्ट केल्याशिवाय दोन घास पोटामध्ये जाणार नाही ही घरची स्थिती.
याही स्थितीतनं बदल करायचा असेल तर त्या काळामध्ये लोकांचं लक्ष नेहमी असायचं मुंबईला जाण्याचं. आणि मुंबई ही अशी नगरी होती की कुणाला कधी उपाशी ठेवत नाही. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या कुटुंबियांनी सुद्धा निर्णय घेतला की मुंबईला जाऊया. जाण्याच्यासाठी खिशामध्ये दंगली नव्हती. वाटेगावचे मुंबईत चालत त्या ठिकाणी गेले आणि तिथल्या पत्र्याच्या चाळीमध्ये वास्तव्य करायला कुटुंबियांच्या सहित त्यांनी सुरुवात केली. आणि सुरुवातीच्या काळामध्ये गिरणगावच्या त्या सगळ्या भागामध्ये कुठल्या तरी गिरणीमध्ये जावं, तिथं काम करावं किंवा छोटी मोठी कामं करावी आणि त्यातनं व्यक्तिगत जीवनाच्या गरजा भागवाव्यात, हे काम अण्णाभाऊंनी त्या काळामध्ये केलेलं होतं. त्या गोष्टीचा एक वेगळा अनुभव आपण पाहिला. गिरणगावामध्ये काम करत असताना कामगार चळवळीशी संबंध आला. त्या काळामध्ये कॉम्रेड डांगे असतील किंवा त्यांच्यावरचे अनेक सहकारी असतील, या सगळ्यांनी एक जबरदस्त शक्ती उभी केलेली होती गिरणगावातल्या कष्टकरी लोकांची. अण्णाभाऊ हे त्याच्याकडे आकर्षित झाले आणि त्या गिरणगावच्या भागातल्या लोकांच्यामध्ये समरस झाले आणि त्यांची लेखणी ही तिथून अधिक फक्त होत गेलेली होती. त्यांनी लिखाण केलं, अनेक प्रकारचे लिखाण त्यांनी केले. आज फकीरा असेल किंवा अनेक अनेक त्यांच्या लिखाणाचे जे काही गोष्टी त्यांनी केल्या, त्याच्या प्रत्येक लिखाणाच्या संबंधी प्रचंड मान्यता त्यांना समाजाकडनं, मराठी वाचकांच्याकडून मिळाली. काव्याच्या संबंधी सुद्धा सांगता येईल, अनेक याचा उल्लेख या ठिकाणी केला. गिरणीमध्ये काम करत असताना घर तिकडं गावाकडं आणि गिरणीमध्ये त्या ॲक्टर आणि त्यामुळे साहजिकच आहे त्यांनी जे एक अत्यंत लोकप्रिय झालेलं गीत त्यांचं, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची झाली एक राहिली, आज त्या काळामध्ये गिरणगावातल्या कामगाराच्या प्रत्येक मुखातून अण्णाभाऊचं हे काव्य सहजपणाने ऐकायला मिळायचं.
आज या सगळ्या कामामध्ये असताना ते आकर्षित झाले साम्यवादी विचारासाठी. कम्युनिस्ट पार्टीच्या त्या काळामध्ये मोठं काम होतं गिरणगावामध्ये, मोठी गमतीची स्थिती असायची. गिरणगावातल्या गिरण्यांचं नेतृत्व काँग्रेस केलं, संस्थात्मक आणि राजकीय विचारधारा ही साम्यवादीची, आणि ते साम्यवादाची विचारधारा अतिशय लोकप्रिय होती. अण्णाभाऊ त्याच्यामध्ये आकर्षित आहे. अनेक बैठकीमध्ये ते उपस्थित असत, चळवळीमधल्या कामात सहभागी होत असत आणि त्यांचं लिखाणसुद्धा त्यावर आधारित होत असत. या सगळ्या लिखाणातून अनेकांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये आस्था निर्माण झाली आणि अनेक साम्यवादी नेत्यांच्या मनामध्ये अण्णाभाऊंच्याबद्दलचं आकर्षण, आदर हा निर्माण झालेला. डांगे असतील, आणखी इतर अनेक लोक असतील, या सगळ्यांशी आणि अण्णाभाऊंची हा सुसंवाद होत होता. आणि त्यामधूनच त्यांना रशियाला जायची संधी मिळाली. रशियाला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीनं देशाची उभारणी केली जाते याचं त्यांनी बारकाईनं निरीक्षण केलं. मग मॅक्झिम गोर्की असो, कार्ल मार्क्स असो, लेनिन असो, या सगळ्यांच्या संबंधीची एक अतिशय जवळीकीच्या आकर्षणाची भावना ही अण्णाभाऊंच्या अंतःकरणामध्ये झाली होती. आणि तेच काम नंतरच्या काळामध्ये करण्याचा त्यांनी निर्धार केला आणि अखेरपर्यंत ही विचारधारा जनमानसामध्ये प्रस्तुत कशी होईल याबद्दलची काळजी ही त्यांनी घेतलेली होती. आणि म्हणून असा एका दृष्टीनं अत्यंत वैचारिकदृष्ट्या स्पष्टता असलेला त्या आपल्या विचारामधला शेवटचा समाजातला घटक असेल त्याच्याबद्दल ते आस्था अखंडपणाने ठेवणारा अशा प्रकारचा नेता, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून आपण सगळेजण अण्णाभाऊंच्याकडे बघतो. असा अतिशय आनंद आहे की विश्वास वाचांनी अण्णाभाऊंचं सबंध ही लेखाजोखा वाचिकांच्या मराठी वाचिकांच्या सोबत अतिशय उत्तम रीतीने ठेवले. त्यांच्या जीवनाचा सगळा सारीफच हा त्यांनी अतिशय सफाईदारपणानं उघडून आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवला. त्याचे अन्य भाषेमध्ये ते रूपांतर झालंच पाहिजे. साहित्य अकॅडमीचे प्रमुख या ठिकाणी आहेत. माझी खात्री आहे की अन्य भाषेमध्ये हा सर्व विषय अण्णाभाऊंचा प्रस्तुत करण्याच्यासाठी त्याचं भाषांतर होईल आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, विविध भाषेमध्ये अण्णाभाऊंची विचारधारा पोहोचेल आणि अण्णाभाऊंची एकंदर साहित्याच्या क्षेत्रातली जी उंची आहे ती सर्व देशाला पोहोचेल, अशा प्रकारचे विश्वास या ठिकाणी बाळगतो. राहता राहिला प्रश्न की अनेक दिवसापासून अनेकांची मागणी ही आहे की अनेकांना त्या ठिकाणी विविध प्रकारच्या पद्धत दिल्या जातात. भारतरत्न ही देण्याच्यासाठी अण्णाभाऊंच्याबद्दल मागणी करावी लागते, ही सुद्धा गोष्ट चांगली नाही. राज्यकर्त्यांनी या संबंधीचा निकाल आधीच घ्यायला हवा होता, पण निकाल घेण्याच्या संबंधीच्या ज्या पद्धती आहेत त्याची माहिती आम्हा दोघांना सुद्धा आहे. श्री तावडे आणि मला. मी एवढंच सांगू इच्छितो, त्यांनी जे सांगितलं की आम्ही दोघेही त्यासंबंधी जी काही पद्धत असते, जी केंद्र सरकारला गृहमंत्र्यांना एक माहिती पुरवायची असते, त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता आम्ही निश्चित करू आणि भारतरत्न अण्णाभाऊंना मिळेल याची काळजी घेऊ. आणि त्याचं महत्त्वाचं कारण अण्णाभाऊंना भारतरत्न देणं याचा अर्थ अण्णाभाऊंची प्रतिष्ठा नव्हे तर भारतरत्न पदाची प्रतिष्ठा ही वाढती राहील आणि त्यासाठी याची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अण्णाभाऊंच्या दर्द दास्तान हे या पुस्तकाचं जे काही उत्तम लिखाण विश्वास पाटलांनी केलं त्याचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी सांगत जाहीर करतो.